सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना. सायलेंट करा एक मिनिट.
दशरथ दावलाजी फिरंगे, बल्लूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
ओके. आता हे केळीचं पीक आहे, तर किती क्षेत्र आहे तुमचं टोटल?
हे सर तीन हजार बुड आहेत.
तीन हजार पुढे.
हो.
ओके. का कधीपासून कधी कधीची लागण आहे तुमची?
अ, प- फे दोन फेब्रुवारी.
दोन फेब्रुवारी म्हणजे आज सप्टेंबर आहे, बरोबर ना?
हो.
म्हणजे किती महिन्याची झाली तुमची केळी?
साडेसात महिने झाले.
साडेसात महिन्याची झाली. ओके. साडेसात महिन्याची केळी जर तुम्ही करता समजा, केळीचा अनुभव किती वर्षाचा आहे तुमचा?
अनुभव काहीच नाही सर मला.
काय बोलता? मग तुम्ही आज समजा ही जी क्वालिटी आपण बघतोय, तर ही कशी काय आहे?
हो.
काय रहस्य याच्या मागचं?
एस टी वैदिकमुळे सर.
एस टी होती.
हो.
काय काय वापरलं, कसं वापरलं, तुम्हाला माहिती कशी मिळाली?
यूट्यूबवर बघून बघितलं सर. आणि उत्तम कांबळे सर अ, सांगितले होते.
यूट्यूबवर बघितलं. उत्तम सोनकांबळे सर.
हो, ते आली होती इथं पेट्रोल पंपाचं उद्घाटन तिथं आले होते, ते माझ्या मार्गदर्शन करा म्हणले.
हां. बर, हां.
त्याच्या मार्गदर्शन केले सर.
ओके. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं.
हो.
मग काय काय वापरलं तुम्ही याच्यासाठी?
एस टी वैदिकमध्ये सर जेवढे प्रोडक्ट आहेत केळीचे.
ओके. किती बेसल भरला यालासाठी? किती बॅ हां, दोन बेसलच भरले.
दोन सर, दोन. हो.
किती बॅग कृषामृत टाकल्या, आर एन पी एच किती टाकलं, एस एस एफ किती टाकलं?
साडेतीन किलो साडेतीन किलो टाकलो सर एका बारला.
एका झाडाला
हो. नाही नाही सर, एका ऑरेंज पे अर्धा किलोची जे.
आर एन पी एच
आर एन पी एचच किती पॅ साडेतीन किलो टाकलं एकरी.
हो. हो.
ओके. आणि कृषामृत किती टाकले?
कृषी अमृत अं, सर
एकरी जवळपास दहा बॅग टाकला सर.
किती बॅग टाकले?
नाही सर, वीस बॅग आणलं होतं एका वेळेस.
म्हणजे आपला हे किती एकरचा प्लॉट आहे?
ती अडीच एकर सर.
एक हेक्टर अडीच.
अडीच एकरचा.
हो.
अडीच एकर
पूर्ण वीस बॅग टाकल्यात अडीच एकरमध्ये.
हो.
म्हणजे अडीच एकरला वीस बॅग टाकले
हो.
हा,
आणि साडेतीन साडेतीन kilo R N P H टाकले
हो.
आर एन पी एच
आणि एस एस एम किती टाकले?
नाही, एस एस एम नव्हता त्यावेळेस,
एस एस एम
नव्हतं. ओके ओके
फक्त आर एन पी एच आणि कृषी अमृत टाकलं.
ओके. म्हणजे तुम्ही हा बेसलच भरलाय.
हो सर.
ओके. आता समजा बाकीच्या भागा तुमच्या भागामध्ये केळी होते का?
होते सर.
केळी होते ना?
हो.
तर मग त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
फरक आहे सर, हळीला जाऊन बघून आल्या, प- शंभर टक्के फरक आहे.
हां, काय फरक जाणवतो तुम्हाला याच्यामध्ये?
त्याच्या क- केळीवर करप्या दिसल्या.
बुंदा कमी आहे सर.
बुंद्या जाडी कमी
हां,
हां.
बुंद्याची.
जाडीमध्ये थोडी कमी आहे
हो.
बर, ओके.
आणि एवढं हि हिरवं क्षेत्र नाही.
हिरवा नाही आहे.
हो.
हम्म.
ओके. म्हणजेच काही एकंदरीत तुम्हाला त्याच्यामध्ये ग्रोथमध्ये चांगला बदल दिसतोय.
हो.
ओके. पहिली ह्या प्लॉटची कंडिशन काय होती, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वापरलं नव्हतं ते काय परिस्थिती होती?
बेकार होती सर लई. सुरुवातीपासूनच वापरलो सर आम्ही.
हां
आम्ही दुसरं कोणताच डोस घेतला नाही.
सर यांनी उन्हाळ्यामध्ये लागवड केलेली आहे
हां
दोन फेब्रुवारीला लागण केले की डायरेक्ट डोस आम्ही भेसळ डोस घेतला.
फेब्रुवारी. त्यावेळेस टेम्परेचर सर मेच्या अखेरीस जवळपास त्रेचाळीस
बर हां
हो.
चौवेचाळीस टेम्परेचर गेलं.
चौवेचाळीस.
बर, हां.
पूर्ण झाडं पूर्ण जागेवर करपू लागले.
हो.
ओके.
त्यावेळेस विजिट केलो, सरला म्हणलं फक्त हे उन्हाळा तेवढा तुम्ही जगवा, कसे पण झाडं जगवा, कारण आपल्याला माहित होतं पावसाळ्यामध्ये ग्रीप धरणार आहे.
हां. बर, बरोबर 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 आहे.
त्यानंतर उन्हाळ्यात त्यांनी फवारणी आपण क्रॉप क्रॉपची दिली, एक इन्स्टंटची दिली, तिथून प्लॉट तगला कसा पण.
ओके. हां हां हां
पावसाळ्यामध्ये एवढी ग्रीप धरली सर त्यांनी.
हां.
नंतर आता डायरेक्ट तुम्ही बघू शकता.
पंधरा मेलाच पाऊस चालू झाला, तेव्हापासून सुधारली सर.
हा
पंधरा मे जसं पाऊस झाला तशी तुमचंही सुधारले.
हो.
हा
म्हणजेच काय पंधरा मे पासून पाऊस कंटिन्युअसली चालू आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्याला ताण बसला आणि पावसाळ्यामध्ये त्याला पाणी भेटलं, बरोबर ना?
हो. हो. हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी ग्रीप चांगल्या प्रकारे घेतली.
हो.
आता काय होतं जनरली की केमिकलमध्ये शेती जर करत असलो आपण तर त- जर समजा पाऊस जर जास्त झाला तर नुकसान होतं, पण तसं इथं दिसत नाही.
हो.
का बरं?
नाही सर, नाही नाही.
काय रहस्य याच्या मागं?
S C T वैदिकमुळेच.
S C T वैदिकमुळे. म्हणजेच काय की S C T वैदिक जी शेती आपण करतो ती व- अं, निसर्गासोबत शेती करतो. म्हणजेच काय, तुम्ही मातीचं पोषण जर केलं तर मातीचं पोषण जर झालं तुमच्या पिकाचं काय होणार आहे, चांगल्या प्रकारे पोषण होणार आहे.
हो.
म्हणजे तुमची एक एकंदरीत आता सर मातीमध्ये तुमचा काय बदल झालाय?
मातीमध्ये सर मऊ दिसायला सर जमीन. भुसभुशीत.
मऊ दिसायला लागली.
हो, भुसभुशीत.
आणि पूर्वी कशी राहायची जमीन?
कडक राहते सर.
कडक राहते, पाऊस जास्त पडला तर कडक व्हायची.
हो.
आता आपण इथं खाली जर बघितलं तर पूर्ण पाणी पाणीच आहे.
हो.
हा, तरी आपण मगाशी बघितलं की समजा असं पानं वगैरे पडलेलं असेल त्याच्या खाली काय झालंय पूर्ण?
अं, गांडूळ होत नव्हते सर पहिल्या अगोदर काही.
बर, हा, गांडूळ दिसायला लागली.
आता गांडूळ दिसायला.
आणि पांढरी मुळी कशी आहे तुमची आता?
हो. पांढरे शुभ्र आहेत सर.
पांढरी शुभ्र आहे.
हो.
ओके. आता एकंदरीत तुमचं जर बघितलं की केमिकलवर जर हे प्लॉट जर असतं तर काय परिस्थिती असते आज?
हो. आता ते काय नाही सर, आता प्ल केमिकलची प्लॉट बघल्या पण आमचं प्लॉट चांगलं वाटायला.
हा, चांगला वाटायला लागलं.
हो.
तुमचे किती फणे आता या?
आमचे अकरा फणी निघले पण आम्ही आठ नऊच धरणार आहोत सर.
आठ नऊ धरणार आहे.
हो.
आणि परत परत ह्याला तुम्ही हा जो आहे हा अजून काटला नाही.
हो सर.
ओके. याला काय म्हणतात तुम्ही?
कमळ.
कंबळ म्हणतो.
कमळ म्हणतात.
हो.
हो, ते कमळाची साईज वगैरे कशी वाटते तुम्हाला एकंदरीत?
निघता वेळेस अ, म- झाड निघालं सर मोठं.
जाड निघाला होता.
हो.
म्हणजेच काय, जेवढी कमळाची साईज जास्त तेवढं तुमचं काय होणार आहे,
गुंद घड मोठं निघालं.
गड मोठा निघणार, बरोबर ना?
हो.
म्हणजे त्याच्यानुसारच आपल्याला कळतं की बाबा आपले याचं घडाचं वजन कसं राहणार आहे, बरोबर ना?
हो.
आता फण्या वगैरे जे आहेत तर त्याची क्वालिटी वगैरे कशी वाटते, किंवा समजा काही काही फण्या काय निघतात, निघताना थोड्याफार कमजोर निघतात, किंवा साईज वगैरे जी आहे तर ती कशी वाटते तुम्हाला?
ते कसं आहे सर, आता आम्ही आता पहिल्यांदाच बघू लागल्या ते. आता पहिल दुसरी केळी बघून बोललं तर आपल्याला छोटी केळी वाटली आपली.
हा, पण तुम्ही हा
बाजारामध्ये बघलं तर मोठी केळी वाटली, आता छोटी वाटली, आता होईल आता मोठी.
नक्कीच. म्हणजेच काय एकंदरीत आपण जर बघितलं त्याची साईज वगैरे किंवा हे जर आता बघितलं तर
होय
सर, यांच्या पेऱ्यांमधलं अंतर जास्त आहे.
हा
जेवढं पेऱ्यांमध्ये अंतर जास्त पडेल ना सर, केळीची साईज तेवढी जास्त बनते.
हा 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 ओके.
त्याच्यामुळे जेवढं या दोन फण्यामधलं अंतर जास्त राहील.
हा हा
आता यांनी आधी म्हणले आले आल्या सर आमचं अंतर लय जास्त पडायला, काय प्रॉब्लेम आहे का?
हा
ते प्रॉब्लेम नसून उलट चांगलं आहे. जेवढं तुमचं अंतर जास्त होईल तेवढं तुमचं केळीची साईज जास्त होते.
बरोबर. हम्म हम्म. ओ
कारण केळीला
सर, असं दुसऱ्या जर दाखवा गेलं तर आम्हाला वेडं करलेत, मग आम्ही कोणालाच दाखी नाही गेले सर.
हा
दुसऱ्या जर अं, म्हणलं विचारल्या कोणाला तरी आम्हाला वेडं करून टाकले.
हा एकंदरीत तुमचा प्लॉट आज जर बघितला तर तुम्ही बाकीचे प्लॉट बघून आले तर त्याच्यात तुमच्या त्या तुलनेत तुम्हाला फरक दिसतोय.
हो. फरक आहे सर, फरक आहे शंभर टक्के.
ओके, अजून काय बदल दिसतोय तुम्हाला याच्यामध्ये?
काही नाही सर, तर पहिल्यांदाच लावले, आता काय फरक दिसाय दिसायचं ते दिसवले बघले तर.
म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे कॅनॉपी पण खूप जबरदस्त आहे.
हो.
सर यांच्या पानाची साईज जवळपास आठ आठ फूट पान आहे.
सात ते आठ फूट पान आहे सर
हा,
हा,
लांबीचं.
ओके. आणि
म्हणजे पूर्ण माणूस झोपू शकतो एवढा पान आहे बघा.
हो.
बर, आणि ग्रीनरी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
हिरवीगार आहे सर.
हिरवीगार आहे.
हो.
आता समजा जर त्याची क- हे जर बघितलं आपण समजा आज अं, परिस्थिती जर बघितली, तुम्ही म्हणताय पंधरा मे पासून पाऊस आहे, कंटिन्युअसली पाऊस चालू आहे तुमच्याकडे, आणि आता हा सप्टेंबर चालू आहे, तर सप्टेंबरमध्ये पण पावसाची आता समजा रेग्युलरली पाऊस बघितला तर खूप जास्त प्रमाणात पाऊस आहे, बरोबर ना?
हो. कंटिन्यू कंटिन्यू. हो. खूप खूप.
तर मग तर त्या वातावरणाच्या कंडिशनमध्ये काय होतं की घड पिवळा पडतो किंवा मग करपा येतो किंवा त्याच्यावरती स्पॉट येतात, डाग.
हो. करपा तर अजिबात नाही सर.
काय म्हणता?
करपा अजिबात नाही, एकही नाही सर, काहीच काहीच नाही.
ओके. किती स्प्रे केले तुम्ही आतापर्यंत? काहीच नाही.
मी पंधरा पासून एकही स्प्रे झाला नाही,
नाही
काहीच नाही.
कारण पाणी एवढं आहे, स्प्रे करायला चान्सच नाही.
हां. बर, म्हणजे आता हे आपण खाली बघतोय पूर्ण चिकचिक.
सर, फक्त ढोस आम्ही याला फक्त ढोस टाकले आणि केळीचे पिल्ले काटले,
बस.
हां.
त्याच्यात आलेच नाही सर आता आम्ही काहीच नाही.
याच्यावर तुम्ही काहीच केलंच नाही तुम्ही?
पंधरा मे पासून पाणी बंद आहे बोरचं आणि फ फक्त पिल्ले कापणं आणि निंदन करणं एवढंच घेतलं बघ.
हां. निंदन कर. ओके. आता जर आता तुमचं जर आपण हे बघितलं की खर्च तुमचा जर विचार जर केला तर खर्च किती झाला आतापर्यंत?
खर्च सर यावर्षी जास्त लागले. आम्ही समजा नवीन असल्यामुळं आम्हाला
नाही, खत आणि औषधाचं सांगा फक्त.
औषधाचंच औषधाचं काही नाही सर.
हां, खत आणि औषध.
एक वेळेस सत्तेचाळीस हजार रुपयाचा ढोस आणल्या होत्या, दोन वेळेस ढोस झाले सर तेच.
हां.
हा,
ओके.
हो हो
सत्तेचाळीस हजाराचा पूर्ण डोस पडलेला आहे साहेब.
दोन दोन डोस
हो,
हा, दोन डोस.
दोन डोस टाकले. आता काय वाटतं सर, ॲव्हरेज किती पडेल तुम्हाला की काय थोडंसं?
बघू सर आता आवरेज काय देते काय.
सचिन सर, तुमचा अनुभव.
माझा अंदाज सर, जर फण्याची अशीच पूर्ण साईज राहिली तर यांना रास अं, जवळपास पस्तीसची यायला पाहिजे.
हां. पस्तीस यायला पाहिजे.
हा, झाडाच्या साईजनुसार
ओके. घडाचं तुमचं पूर्ण घडाचं वजन. ओके. आता समजा टोटल बोर्ड किती तुमची?
तीन हजार पुढे सर.
तीन हजार बोर्ड.
हो
तीन हजार बोर्ड जर पस्तीस जरी म्हटलं तर किती होतं सर ते?
तीन त्रिक नऊ, नऊ नव्वद टनात जवळपास निघते.
नव्वद टनापर्यंत जाऊ आपण.
तीसचा जरी घड धरला सर सकट आपण.
बरोबर आहे. म्हणजेच काही एक आपण जर भाव जर आता किती सर?
आता भाव सध्या कमी आहे सर, सातशे रुपये चालू आहे.
घसरले सर.
सहा सातशे.
सातशे रुपये म्हणलं तर सातशे रुपये जरी धरलं तरी आपण आपल्याला एकरी एक दहा लाखापर्यंत तरी उत्पन्न आपण काढू शकतो.
हा,
बरोबर ना? म्हणजेच हां,
जर नव्वद टन धरलं तर बघा की
सहा
सहा लाख
सहा लाख रुपये जवळ.
सहा लाख रुपयेपर्यंत आपण जाऊ शकतो.
हा,
आणि घडाचं वजन जर वाढलं तर आपल्याला अजून त्याचा फायदा होणार आहे. ओके.
रेट सर उचलतील, कारण पाण्यामुळे
हो हो
हां.
रेट नाहीत. आता जर थोडी थंडी पडली, थंडीमध्ये मार्केट उचलते केळीचं.
हां. बरोबर बरोबर.
हा.
म्हणजेच काय एकंदरीत आपण जर बघितलं की तुमचा समजा एक एक रुपये खर्च केला तर तुम्हाला चार ते पाच रुपये तुम्हाला शंभर टक्के प्रॉफिट मिळतंय. आणि जर समजा तुम्ही सातत्याने जर कंटिन्युअसली जर वापरत राहिले असं समजा स्प्रे वगैरे केले असते किंवा पोषणाचे ड्रिंचिंग वगैरे जर तुम्ही केले असतं तर तुम्हाला अजून काय बदल दिसत असता?
सर आम्ही कोणालाच विचारलं नाही सर. आम्हाला ही येडं करलेली म्हणून आम्ही कोण्या दुकानावर विचारलं नाही, काय नाही. फक्त एस टी वर विश्वास ठेवल्या बसल्या.
विश्वास ठेवला म्हणून तर हे झाले ना.
हो
समजा तुम्ही दुकानदाराकडे गेले असता समजा समजा त्यांनी दुसरंच काहीतरी सांगितलं असेल.
मामा म्हणले की बाबा तू ह्याच्यावर विश्वास ठेव.
बर
म्हणलं तर म्हणलं आता ते बी वापराय नाही, आम्ही बी वापराय नाही समजा.
बर. म्हणजे तुम्ही एकंदरीत पूर्ण शंभर टक्के विश्वास ठेवून वापरलं.
हो
तर काय काय वाटतं एकंदरीत समजा जे SCT वैदिक तुम्ही वापरता आणि केमिकल तुम्ही समजा बाकीच्या पिकांसाठी वापरताय तर त्याच्यामध्ये काय वेगळं वेगळं पण वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के फायदे आहेत सर SCT वैदिकचे.
आता बाकीचे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही?
सांगतो सर, आलेत की मोठे मोठे शेतकरी आहेत की.
<laughs> नक्कीच या ना सर, दोन मिनिट या ना.
हो.
आता समजा तुमचं तुमच्या तुमच्याकडे भरपूर पीक आहे, बरोबर ना? शेती पण तुमची भरपूर आहे, तर काय वाटतं तुम्ही हा प्लॉट बघितला?
हो. नाही, नाही. सुरुवातीला आम्ही पण त्यांच्यासोबत करणार होतो.
हां.
पण काही कारणास्तव म्हणजे इकडं जनावराचं प्रमाण जास्त आहे, डुकराचं वगैरे.
हां हां
त्याच्यामुळे वडिलांनी थोडं हे केलंय, म्हणजे पोस्टपोन केलंय, की यांचा रिझल्ट बघितल्याच्या नंतर आपण ट्राय करू.
हां. बरं बरोबर. ओके.
आता यांचं बघितल्याच्या नंतर अ, नक्कीच, नक्की.
नक्कीच. म्हणजेच काय एकंदरीत आपण जर बघितलं तुम्हाला प्लॉट कसा वाटतोय?
नाही, एकदम चांगला आहे.
चांगला आहे.
हो, हो.
सर काय वाटतं एकंदरीत?
सुंदर आहे एकदम.
छान आहे ना? ओके. काय वाटतं अजून कोणाला काय आ, मनोगत व्यक्त करा सर, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही काय, पहिल्यांदाच केळीची म्हणजे बागाची लागवड केली, त्याच्यामुळं आम्हाला ते कर इतर लोकांची शेती बघितल्यानंतर करपा किंवा ते घड छोटं पडणं हे दिसत होतं.
हां. हां.
पण आता ते उत्तम कुमार सोनकांबळे, सूर्यवंशी साहेब, हे सगळे आता हे दोन शेतकरी, आता चार सहा शेतकरी लावण्याचं तयारी केली होती, पण ते काही अडचणीमुळे लावले नाहीत.
हां. बरोबर.
अनिल पाटील आणि हे दशरथ आमचे भाऊ बघू लागले आम्ही.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही रिझल्ट बघू राहिले आता. आणि नैसर्गिक शेती तुम्ही किंवा वैदिक शेती तुम्ही जर केली तर तुमच्या मातीचं पोषण होतं. मातीचं पोषण झालं का तुमच्या पिकाचं आपोआप पोषण होणार आहे. पण केमिकलमुळे काय होतं, आपल्या मातीची मातीची उर्वरक शक्ती जी आहे म्हणजे ताकद जी आहे ती कमी होत चालते. कारण ते आप- आपल्या जमिनीचं अन्नच नाही ना. ते जर आपण आपल्या जमिनीला जर दिलं तर काय होतं की जमीन नास म्हणजे नापीक होत चालते. जर तुम्हाला जर जमीन सुपीक करायची असेल तर तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवावा लागेल आणि SCT वैदिक तंत्रज्ञान तेच काम करतं. मग ते तुम्ही जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर वाढवला तुम्हाला चांगल्या प्रकारचा फायदा त्याच्यातून होतो. काय सांगाल सर शेतकरी मित्रांना?
काय नाही सर, चांगली आहे.
Okay okay. तुम्हाला या भागामध्ये मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन शिंदे सर सर.
Sachin Sachin sir. Okay sir, तुमचं नाव पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव सचिन वैजनाथ सूर्यवंशी. आपलं शॉप नांदेड येथे आहे, Shri Sai agro agency.
Okay, धन्यवाद सर, धन्यवाद.